नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 26 मे 2025 आणि मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या आठवड्यातील संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मागील आठवड्यात तूर बाजारभावामध्ये बराचसा चढ उतार बघायला मिळालेला असून सविस्तर अपडेट जाणून घेऊया, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सेनगाव. या ठिकाणी मागच्या आठवड्यात तूर आवक आलेली होती जवळपास 300 क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर होते 6000 रुपये ते 6200, सर्वसाधारण दर 6400 6500, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6700 ते 800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा. आवक आलेली होती 450 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 ते 6900, सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर बाजार समिती आहे कळमेश्वर, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती 1200 ते 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6770 ते 6950, सर्वसाधारण दर होते 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा. आवक आलेली होती जवळपास 850 क्विंटलची, कमीत कमी दर 6625 रुपये ते जास्तीत जास्त दर 6760 ते 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवनी. आवक आलेली होती 125 क्विंटलची, कमीत कमी दर 6790 रुपये, जास्तीत जास्त दर 6870 ते 6950, सर्वसाधारण दर 6830. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती 5800 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये ते 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6700 ते 6900 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर. आवक आलेली होती जवळपास 6800 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 ते 7300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा आहे यवतमाळ. आवक आलेली होती 525 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये ते जास्तीत जास्त दर 6735 ते 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6620 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा, जिल्हा आहे अकोला. आवक आलेली होती मित्रांनो 950 क्विंटलची, कमीत कमी दर 6740 रुपये ते जास्तीत जास्त दर 7010 ते 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6940 रुपये. त्यानंतर बाजार समिती चांदूर बाजार. आवक आलेली होती 450 ते 450 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6920 ते 7250, सर्वसाधारण दर 6750. त्यानंतर बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली होती 225 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6300 ते 6500, सर्वसाधारण दर होते 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कंधार. आवक आलेली होती मित्रांनो 55 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये ते 7100, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 6000 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे 5600 रुपये, जास्तीत जास्त दर 7015 ते 7200 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6480 रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा आहे नागपूर, आवक आलेली होती 1450 क्विंटलची, कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त दर 6530 ते 6930, सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती गेवराई, तूर पांढरी आवक आलेली होती मित्रांनो 750 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6680 ते 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6575 रुपये. त्यानंतर बाजार समिती मानोरा, आवक आलेली होती 850 क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर होते मित्रांनो या ठिकाणी 6622 रुपये, कमीत कमी दर 6200 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6740 ते 6995 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, या ठिकाणी आवक आलेली होती 12,000 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे या ठिकाणी 6988 ते 7195 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो अकोला, तूर लाल आवक आलेली होती जवळपास 8500 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7000 रुपये ते 7350 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती, आवक आलेली होती 19,000 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6950 ते 7310 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6778. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून आवक आलेली होती या ठिकाणी 650 क्विंटलची, कमीत कमी दर 4905 रुपये, जास्तीत जास्त दर 6105 ते 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 5755 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी, आवक आलेली होती 1175 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6730 ते 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 6650. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली होती मित्रांनो 15,040 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 ते 7300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6975. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक आलेली होती 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 6480 रुपये, जास्तीत जास्त दर 6785 ते 7075 रुपये, तर सर्वसाधारण दर 6635 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव, जिल्हा आहे बुलढाणा, आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 12,800 क्विंटलची कमीत कमी दर निघालेले आहे 5100 ते 5500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर 6900 ते 7205 रुपये, तर सर्वसाधारण या ठिकाणी 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा आहे अमरावती. आवक आलेली होती 8500 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 ते 7100, तर सर्वसाधारण दर 6750. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी, आवक आलेली होती 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 6190 रुपये, जास्तीत जास्त दर 6680 ते 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6435 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पांढरकवडा. आवक आलेली होती 325 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 ते 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरखेड डाकी. या ठिकाणी मित्रांनो जवळपास 650 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती आणि सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बाजारभाव उमरखेड डाकी या ठिकाणी मिळालेले आहे. 7300 ते 7500 रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव गेलेले होते, तर कमीत कमी दर होते 6900, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव उमरखेड डाकी या ठिकाणी 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती 425 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6650 ते 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धर्माबाद तूर पांढरी. या ठिकाणी 75 क्विंटल तुरीची आवक होती, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 6670, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली होती या ठिकाणी 750 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 ते 6800 प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5850. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती 9000 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6980 ते 7165 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6720. त्यानंतर अचलपूर, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती मित्रांनो 1610 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 ते 7300 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6975 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो परळी वैजनाथ. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 ते 6800, तर सर्वसाधारण या ठिकाणी 6650 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी शिरपूर. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास 20 क्विंटलपर्यंत, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6600 ते 6900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती औसा. आवक आलेली होती 850 क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर 6651 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 ते 6900, तर सर्वसाधारण दर 6748 रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
तर हे होते मित्रांनो मागील आठवड्यातील संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.